नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता तिसरीच्या मराठीच्या पाठ्यपुस्तकातील पंधरावी कविता सुट्टीच्या दिवसांत या कवितेचा आज आपण अर्थ पाहणार आहोत. पहा, सुट्टीच्या दिवसांत वाटते खुशाल आकाशात उडावे, इंद्रधनुच्या घसरगुंडीवर खाली वर वर खाली व्हावे. म्हणजे मुलांना या ठिकाणी काय वाटते पहा की सुट्टीच्या दिवसात मुलांना स्वैरपणे, स्वैरपणे म्हणजे आपल्या मनाला आवडेल असे आरामात पक्ष्यांसारखे आकाशात उडावेसे वाटते. इंद्रधनुष्याच्या घसरगुंडीवर जसं काही खाली वर वर खाली खेळावेसे वाटते. पहा, सुट्टीच्या दिवसांना असतो वास निराळा घमघमणारा, उन्हातही अंगाला बिलगे माळावरचा उन्हाळ वारा. या ठिकाणी पहा, निराळा म्हणजे वेगळा, घमघमणारा म्हणजे सुवासिक किंवा दरवळणारा, बिलगे म्हणजे कवटाळणे, मिठी मारणे, उन्हाळ म्हणजे खोडकर. अशा प्रकारे या या ठिकाणी काय सांगितलेलं आहे की सुट्टीच्या दिवसांना एक वेगळाच दरवळणारा वास असतो आणि तो उन्हात माळावर मजेत फिरताना हा जो खोडकर वारा आहे तो अंगाला स्पर्श करून जातो. पहा, अशा प्रकारचा अर्थ या पॅरेग्राफचा आहे. सुट्टीच्या दिवशी जादूने अद्भुत होते नेहमीचे जग, मळक्या विटक्या वस्तूंवरती नवतेजाची चमके झगमग. या ठिकाणी पहा, मळक्या म्हणजे मळून गेलेल्या घाणेरड्या, अद्भुत म्हणजे आश्चर्यकारक वाटणाऱ्या, विटक्या म्हणजे रंग रंग पुसट झालेल्या किंवा कळकटलेल्या, नवतेज म्हणजे नवीन प्रकाश, चमके म्हणजे लखलखणारे, झगमग म्हणजे चमचमाट. पहा, सुट्टीच्या दिवसात अशी जादू होते की नेहमीचे जग अजब अद्भुत वाटायला लागते. मळलेल्या विटलेल्या वस्तूंवर जसं काही नवीन तेज येते आणि अशा या वस्तू झगमगायला लागतात, खूप सुंदर दिसतात. अशा प्रकारे या ठिकाणी सांगितलेलं आहे. सुट्टीच्या दिवशी शरीरातून प्रचंड शक्ती राही उसळत, वाटे पोहू साती सागर गगनचुंबी ओलांडू पर्वत. म्हणजे पहा की या ठिकाणी राही म्हणजे राहते, उसळत म्हणजे उचंबळत जोराने वर येते, साती म्हणजे सात किंवा सप्त, गगनचुंबी म्हणजे आकाशाला भिडू पाहणारे खूप उंच, ओलांडणे म्हणजे पार करणे. या ठिकाणी पहा काय सांगितलेलं आहे की सुट्टीच्या दिवशी शहरातून वेगळी प्रचंड शक्ती उचंबळत राहते, उत्साहाला जोम येतो, असे वाटते की आपण काय करावं, सात समुद्र पोहून जावेत आणि प्रचंड उंचीचे असे पर्वत आपण ओलांडावेत. या ठिकाणी पहा, ही जी मुलांची कल्पना आहे ही अतिशय उच्चतम स्वरूपाची आहे. सुटे भान काळाचे सगळे, सुट्टीमध्ये कसे काय ते, आठवड्या महिन्या वर्षांचे कालचक्र मोडूनच पडते. या ठिकाणी पहा, भान म्हणजे जाणीव किंवा लक्ष किंवा आठवण, तर काळ म्हणजे वेळ किंवा समय. कालचक्र म्हणजे काळाचे गतिमान चाक. सुट्टीमध्ये वेळेचे भान राहत नाही, वेळ कसा गेला ते समजत नाही. आठवड्याचे, महिन्यांचे, वर्षांचे असे जे काळाचे चक्र आहे ते काय होते, कोलमडून जाते. सुट्टीच्या दिवसातील काळ जो असतो तो भरभर जातो. पहा मुलांनो, आत्ता दिवाळीची सुट्टी होती, तुम्हाला कशी ही सुट्टी गेली हे कळलेसुद्धा नसेल. अशा प्रकारे आपण ही कविता पाहिली. आता आपण थोडंसं त्याचं गायन करूया. सुट्टीच्या दिवसांत वाटते खुशाल आकाशात उडावे, इंद्रधनुच्या घसरगुंडीवर खाली वर वर खाली व्हावे. सुट्टीच्या दिवसांना असतो वास निराळा गमगमणारा, उन्हातही अंगाला भिलगे माळावरचा उन्हाळ वारा. सुट्टीच्या दिवशी जादूने अद्भुत होते नेहमीचे जग, मळक्या विटक्या वस्तूंवरती नवतेजाची चमके झगमग. सुट्टीच्या दिवशी शरीरातून प्रचंड शक्ती राही उसट, वाटे पोहू साती सागर गगनचुंबी ओलांडू पर्वत. सुटे भान काळाचे सगळे, सुट्टीमध्ये कसे काय ते, आठवड्या महिन्या वर्षांचे कालचक्र मोडूनच पडते. अशा प्रकारे पहा, अनंत भावे या कवयित्री असणाऱ्या ह्या सुट्टीच्या दिवसांत ही कविता आज आपण पाहिलेली आहे. ओके, या ठिकाणी मी थांबते. ओके, धन्यवाद.